मित्रांनो, गहू पिकामध्ये कोरडवाहू जमिनीसाठी योग्य अशा व्हरायटी, त्याचबरोबर कमीत कमी पाण्यामध्ये जबरदस्त उत्पादन क्षमता असलेल्या टॉप व्हरायटींविषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः किती दिवसामध्ये येणार आहे, कमीत कमी किती पाणी त्याला लागणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो त्याची उत्पादन क्षमता, त्याची उंची किती असणार आहे, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, गहू पिकाच्या कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन क्षमता देणाऱ्या टॉप व्हरायटींमध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे मित्रांनो, ती म्हणजे GW 513. मित्रांनो, GW 513 ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोरडवाहू जमिनीसाठी अत्यंत योग्य ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीचा साधारणतः आपण जर विचार केला तर साधारणतः पेरणीपासून 115 ते 120 दिवसामध्ये ही व्हरायटी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची उंचीचा जर आपण विचार केला तर साधारणतः 90 ते 95 सेमीपर्यंत याची उंची आपल्याला बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, GW 513 ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे, चांगली उत्पादन क्षमता. त्याचबरोबर पाण्याचा जर आपण विचार केला, पेरणी झाल्यापासून साधारणतः जाड जमीन जर असेल तर 3 पाण्याची आवश्यकता तुम्हाला या व्हरायटीला असणार आहे. एकंदर मित्रांनो, GW 513 या व्हरायटीचा प्रति एकर उत्पादन क्षमतेचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 18 ते 22 क्विंटलपर्यंत उत्पादन आपण पाणी कमी असलेल्या क्षेत्रामध्ये आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे PBW 826. मित्रांनो, PBW 826 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. साधारणतः पेरणीपासून याला 3 पाण्याची आवश्यकता असणार आहे. ज्यावेळेस तुम्ही गव्हाची पेरणी वगैरे करत असतात, लवकरात लवकर जर पेरणी केली तर त्याच्यामध्ये त्याला थंडी वगैरे व्यवस्थित सापडणार आहे. त्याचबरोबर पेरणीच्या वेळेस याला एक पाणी द्या, त्यानंतर मध्यंतरी पुन्हा एक पाणी आणि ज्यावेळेस ओंबी वगैरे याची निघणार आहे अशा वेळेस जर एक पाणी दिलं तर चांगल्या प्रकारे ॲव्हरेज उत्पादन या व्हरायटीचं आपल्याला बघायला मिळत असतं. मित्रांनो, PBW 826 या व्हरायटीचा जर एकंदर आपण विचार केला तर 120 दिवसामध्ये ही व्हरायटी कापणीसाठी येत असते. त्यासोबतच मित्रांनो, प्रति एकर 22 ते 25 क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, PBW 826 ही व्हरायटी खाण्यासाठी देखील अत्यंत योग्य ही व्हरायटी मानली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये देखील या व्हरायटीची तुम्ही लागवड ही करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे WH 1402. मित्रांनो, ही देखील कमी पाण्याची व्हरायटी आहे. चांगली उत्पादन क्षमता देखील या व्हरायटीची आपल्याला बघायला मिळत असते. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीची जर लागवड आपण केली तर लागवड झाल्यापासून साधारणतः 140 ते 145 दिवसामध्ये ही व्हरायटी हार्वेस्टिंगसाठी येत असते. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 18 ते 22 क्विंटलपर्यंत आपण कमी पाणी असलेल्या क्षेत्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे हिचं उत्पादन देखील घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या गव्हाची उंचीचा जर विचार केला तर साधारणतः 90 ते 95 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला WH 1402 या व्हरायटीची उंची बघायला मिळत असते. मित्रांनो, ही व्हरायटी खास करून कमी पाण्यासाठीच नियोजित केलेली ही व्हरायटी आहे. त्यासोबतच मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे मित्रांनो, ती म्हणजे WH 1142. मित्रांनो, ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिचं उत्पादन क्षमताचा जर आपण विचार केला तर साधारणतः 20 ते 22 क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून म्हणजेच लागवडीपासून 130 ते 140 दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीचा उंचीचा जर विचार केला तर साधारणतः 100 ते 102 सेंटीमीटरपर्यंतची उंची आपल्याला WH 1142 या व्हरायटीची बघायला मिळत असते. मित्रांनो, कमी पाणी असलेल्या क्षेत्रामध्ये जर या व्हरायटींची जर तुम्हाला लागवड वगैरे जर करायची असेल तर जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही याची पेरणी घेणार तेवढं तुम्हाला चांगल्या प्रकारे बेनिफिट्स असणार आहे. कारण की मित्रांनो, जास्त वेळपर्यंत जेवढी थंडी वगैरे भेटणार आहे त्याच्यामध्ये पाण्याची देखील कमी गरज असणार आहे आणि वाढ देखील चांगल्या प्रकारे होऊन जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर कमी पाणी असलेल्या क्षेत्रामध्ये पेरणी करणं गरजेचं असतं. त्यासोबत मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे DBW 359. मित्रांनो, DBW 359 ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर कमी पाणी असलेल्या क्षेत्रासाठी देखील चांगल्या प्रकारची उत्पादन क्षमता असलेली व्हरायटी ही मानली जात असते. मित्रांनो, या व्हरायटीचा उत्पादनाचा आपण विचार केला तर सर्वसाधारण 20 ते 22 क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हरायटी लागवड झाल्यापासून किंवा पेरणी झाल्यापासून साधारणतः 100 ते 110 दिवसामध्ये ही व्हरायटी कापणीसाठी येत असते. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीचा उंचीचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 90-96 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला या व्हरायटीची उंची ही बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, या ज्या व्हरायटी मी सांगितल्या आहेत या व्हरायटीची लागवड करत असताना 15 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही या व्हरायटीची लागवड करणं हे गरजेचं असतं. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता.